सावनी बोलतीये. बोला बोला. आता आदित्यचा स्कूल मधला परफॉर्मन्स बरा आहे? हो हो, काउन्सिलरच्या ट्रीटमेंटमुळे हा बदल झाला.
माधवी मुक्ताला आदित्यबद्दल घरी सांगायला सांगते. लकी घरच्यांना सत्य सांगतो. सागर मुक्तावर भडकतो. तर मंडळी चला मग जाणून घेऊया प्रेमाची गोष्ट मध्ये पुढील भागात काय घडणार आहे.
मला त्या काउन्सिलरला पर्सनली भेटून thank you म्हणायला आवडेल. काय नाव म्हणाला? माधवी गोखले.
नमस्कार मंडळी, मजेत ना? आशा करतो मजेत असाल. आपण पाहता टकाटक फिल्मी अस्सल मराठी वाहिनी. माधवी आणि मुक्ता घरात बोलत असतात. लकी बाहेरून त्यांचं बोलणं ऐकत असतो. त्या दोघींच्या बोलण्यावरून आदित्य गोखल्यांकडे रोज जातो हे लकीला समजते.
माझा लपवण्याचा स्वभाव नाहीये, मला काहीही लपवता येत नाही.
ही तर सॉलिड न्यूज लागली
आता माधवी मुक्ताला सासरी आदित्यबद्दल सर्व खरं सांग असं सांगत असते. तर मुक्ता मी वेळ आल्यावर सर्वांना सांगेन म्हणते.
हाताला, आता मजा येईल. इतके दिवस झाले ही गोष्ट मुक्ता वहिनीने आपल्या सगळ्यांपासून लपवून ठेवली.
पण बाहेर उभे असलेल्या लकीला ही गोष्ट समजल्याने तो या गोष्टीचा गैरफायदा मुक्ताला अडकवण्यासाठी घेण्याचे ठरवतो आणि वेळ आली की स्वतः ती गोष्ट सांगणार असे मनातल्या मनात म्हणतो.
आपला आधी एकशे एक मध्येच आहे. हा हा खरं
त्यानंतर इंद्रा मुक्ताला हाक मारते तेव्हा मुक्ता लगबगीने घरी जाते. मुक्ता सतत माहेरी जात असल्यामुळे इंद्रा तिच्यावर भडकलेली असते.
बोलतोय?
त्यातच मुक्ताने लकीच्या आवडीचे भेंडीची भाजी करायची सोडून भोपळ्याची भाजी केलेली असते. त्यामुळे अजूनच तिचा रागाचा पारा चढतो. बापू येऊन तिला शांत करतात. दुसरीकडे सावनीला माधवीचंच आदित्यचं काउन्सिलिंग करणं हे सत्य समजलेले असतं.
कशी कधी लपवता माझा लपवण्याचा स्वभाव नाहीये, मला काही लपवता येत इतके दिवस तर
त्यामुळे ती घरात आदित्यच्या मनात सागरबद्दल विष कालवायला सुरुवात करते.
ॲक्च्युली
ती मुद्दाम आदित्यच्या समोर सागरला फोन लावते आणि सागर आपल्याला ओरडतोय असं दर्शवते. तर समोरूनच सागर सावनी आणि आपल्याला फोन केला म्हणून भडकलेला असतो. तो फोनवर तिला तिची लायकी दाखवत असतो. पण हे सर्व आदित्य सुद्धा ऐकतोय हे त्याला माहित नसतं. सागरचं बोलणं थांबवत आदित्य फोनवरून बोलू लागतो आणि त्याला उलट बोलतो. अचानक आदित्यचा आवाज ऐकून सागर भांबावून जातो. आदित्य सागरला म्हणतो की सारखे माझ्या मम्माला फोन करत जाऊ नका, मी माझ्या मम्माची काळजी घ्यायला समर्थ आहे. आदित्यचं ते बोलणं ऐकून सागर खूप निराश होतो आणि एका जागी बसतो. तेव्हा मुक्ता तिथे येते आणि सागरला समजावून लागते. आदित्यने जशी पिगी बॅग जादुई आहे असं मानलं होतं तसंच तुम्ही सुद्धा भविष्यात काहीतरी जादू होऊन आदित्य तुमच्याकडे परत येईल असं मनात पॉझिटिव्ह विश्वास ठेवा. सागरला आहे त्याचं म्हणणं पटतं. बाहेर इंद्राने सर्वांसाठी जेवण वाढले असतं, पण मुक्ताने भोपळ्याची भाजी केली म्हणून त्याची बडबड सुरू असते. इंद्राचं म्हणणं असतं की मुक्ताने जाणून बुजून लकीला आवडते म्हणून ती भाजी केली नाही, तू जाणून बुजून लकीचा राग करते. लकी बिल्डिंग खाली मित्रांसोबत टवाळकी करत उभा असतो तेव्हा सागर त्याला जेवायला बोलून घेतो. तू घरी आल्यावर मुद्दाम मुक्ताने बनवलेली भाजी खाणार नाही असं सांगतो आणि याच गोष्टीला इंद्रा ही खतपाणी घालते. सागर त्याला ही भाजी चांगली आहे, पौष्टिक आहे असं समजवत असतो, पण लकी सागरलाच उलटा बोलतो. सागर मुक्ताची बाजू घेऊन बोलतो हे पाहून वेळ साधत आदित्य रोज एकशे एक मध्ये येत असल्याचे लकी घरी सांगतो. हे ऐकून घरातील सर्वांनाच मोठा धक्का बसतो. आदित्यला येताच लकीने पाहिलेले असते, त्यामुळे तो मुद्दाम सागरला म्हणतो की आताही जाऊन पाहिलं तरी आदित्य तुला त्यांच्याच घरी दिसेल. मुक्ता वहिनीने मुद्दामची गोष्ट आपल्यापासून लपवली. ही गोष्ट ऐकून इंद्रा आणि सागरच्या रागाचा पाडा चढतो. इंद्रा बोलते की मी बरीच वर्ष झाली माझ्या नातवाला पाहिले नाही, तो इथे येतोय तर मी त्याला घरी बोलावलं असतं, त्याला जीव घातलं असतं, पण तू मुद्दाम आम्हाला सांगितलं नाहीस. तर सागर सुद्धा मुक्तावर भडकतो आणि तुमच्याकडून ही अपेक्षा नाही असं म्हणतो. सागरला आदित्यच्या भेटीचा मोह आवरत नाही आणि तो तडक गोखलेंच्या घरी जायला निघतो. तेव्हा बापू त्याला अडवतात. बापू म्हणतात की मुक्ता बरोबर बोलत आहे, तुला आदित्यला भेटायला कायद्याने बंदी घातली आहे, त्यामुळे तू जर त्याला भेटलास तर तुलाच पुढे प्रॉब्लेम होतील आणि आदित्य आपल्याला पुन्हा कधीच भेटणार नाही. पण सागर मात्र ऐकायला तयार नसतो. आपला मुलगा आपल्या जवळ असूनही त्याला भेटू शकत नाही या गोष्टीचा त्याला त्रास होतो. तर मंडळी तुर्तास इतकंच. लकीने काडी लावल्याने घरच्यांच्या मनात मुक्ताबद्दल वेगळे विचार येतील का हे कमेंट करून जरूर कळवा व टकाटक फिल्मी वाहिनीला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. नवनवीन अपडेटसाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तुमची व तुमच्या प्रियजनांची काळजी घ्या. जय महाराष्ट्र.